माझे नाव सोहम बाबा भिकाई. मी इयत्ता पाचवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नंबर एक, बेडग, तालुका मिरज. माझ्या कथेचे नाव आहे गड आला पण सिंह गेला. संध्याकाळची वेळ होती. आई साहेब आपल्या वाड्यात सज्जेतून बाहेर बघत उभ्या होत्या. सोनेरी किरणांच्या प्रकाशात एक अवाढव्य किल्ला दिसत होता. प्रचंड अवघड आणि अभेद्य किल्ला. त्या किल्ल्याचे नाव होते कोंढाणा. त्या किल्ल्यावर मुघलांचं हिरवं निशाण फडकत होतं. हा किल्ला आपल्या स्वराज्यात का नाही, या विचारात त्या मग्न होत्या. तेवढ्यात तिथे शिवबा आला आणि म्हणाला, आई साहेब, काय आहे आपल्या मनात? त्या म्हणाल्या, या किल्ल्यावरचं हिरवं निशाण आम्हाला बोचतंय. शिवराय म्हणाले, ते तर आम्हालाही खुपतंय. आईची इच्छा ही तर पूर्ण करायलाच हवी. शिवरायांनी कोंढाणा भेण्याचा घेण्याचा बेत केला. शिवराय विचार करू लागले, या कामासाठी निवडावे कुणाला? कोण जिंकेल हा गड? त्यांच्या नजरेत आला तो तानाजी मालुसरे. त्यांचा खेळगडी तानाजी कोकणातील उंबरठे या गावचा राहणारा. तानाजी अंगापिंडाला भरदार होता. छाती तर एका पुरुषासारखी बुलंद होती. पण त्यावेळी तानाजी आपल्या मुलाच्या रायबाच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी शेलार मामाला घेऊन आला होता. शिवराय म्हणाले, आम्ही काय रायबाच्या लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. तेवढ्यात तारकर तानाजी उठला आणि म्हणाला, महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवाच्या कामगिरीवर आपण जाणार, मग आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजीने स्वराज्यासाठी आपल्या मुलाचं लग्नही बाजूला ठेवलं. शिवरायाचं स्वराज्याचं काम पहिल्यांदा करायचं हा त्याचा पाना. शिवरायांचे आशीर्वाद घेऊन तानाजी व सूर्याजी कोंढाण्याच्या कामगिरीवर निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. आभाळात चांदण्या लुकलुकत होत्या. गडाजवळ गुडुप्प अंधार होता. पाऊल न वाजवता दबकत दबकत तानाजी व त्यांचे मावळे गडाखालच्या दरीत जमा झाले. गडाखाली घनदाट झाडी होती. गडावर कडक पहारा होता. पण तानाजी जिकडे उभा होता तिकडे खोल दरी होती, म्हणून तिकडून कोणी येऊ शकणार नाही. हीच बाजू तानाजीने निवडली आणि सूर्याजीला म्हणाला, सूर्याजी, तू पाचशे मावळे घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून वर येतो. कडा चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो, मग या तुम्ही आत, असा एकदम धुव्वा उडवू शत्रूचा, चला. असे म्हणून तानाजी व सूर्याजी आपापल्या वाटेने निघाले. तानाजीने त्याच्याबरोबर एक घोरपड आणली होती. तिचं नाव यशवंती. हा प्राणी आपल्या नख्या भिंतीत खुपसून उभ्या भिंतीलाही चिटकून बसतो. तानाजीने त्याला दोरी बांधली आणि दिली कडेवर फेकून. पण दोन वेळा घोरपड खाली पडली. तानाजीला आला राग. तो घोरपडीला म्हणाला, यशवंते, आता पुन्हा खाली पडलीस तर खांडोळी करीन.
आणि काय करणार, घोरपड बसली की कड्याला चिटकून. बराबर तानाजी आणि त्याचे मावळे गड चढून वर गेले. इतक्यात गडावरच्या पहारेकरी पहारेकऱ्यांना मावळ्यांची चाहूल लागली. ते आपापल्या आपापल्या तलवार घेऊन मावळ्यांवर धावले. घनघोर लढाई सुरू झाली. तलवारी तलवारी भिडल्या, सपासप वार होऊ लागले. ढाली खणावू लागल्या. मशालींचा नाद सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. इतक्यात कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान आपली तलवार घेऊन मैदानात उतरला. तानाजी व उदयभान इतक्या जोरात लढत होते की जणू दोन ढगच एकमेकांवर आपटत होते. उदयभानचा एक घाव तानाजीच्या ढालीवर बसला. तो घाव इतका जबरदस्त होता की तानाजीची ढालच तुटली. आता काय? पण तानाजी डगमगला नाही. त्यानं आपला शेला हाताला गुंडाळला आणि लागला की लढायला बहादर. पण घात झाला. एकमेकांचे घाव अंगावर पडले व दोघे जण जखमी झाले आणि धावते पडले. तानाजीला पडलेला पाहताच मावळ्यांचा धीर खचला. ते पळायला लागले. सूर्याजीने हे पाहिले आणि गेला कड्यावर. ज्या दोरावरून मावळे वर आले होते तो दोरच त्याने कापून टाकला आणि मावळ्यांना म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडलाय आणि तुम्ही असे वाघोबाईसारखी काय करता? मागे फिरा. मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कड्यावरून उड्या टाकून मरा, नाही तर शत्रू तुटून पडा. सूर्याजीचे हे शब्द ऐकताच मावळ्यांच्यात वीरश्री संचारली. हर हर महादेव अशी गर्जना करत मावळे जोर जोराने लढू लागले व विजयी झाले. गड ताब्यात आला, पण सिंहासारखा तानाजी गेला. महाराजांना ही बातमी कळली. ते खूप हळहळले आणि म्हणाले, गड आला पण माझा सिंह मात्र गेला. कोंढाण्याचे सिंहगड हे नाव सार्थ झाले. ही घटना चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर मध्ये घडली. धन्य धन्य ते तानाजी, धन्य धन्य ते शिवराय. धन्यवाद.